मौजे पिंपळगाव माळवी येथील माजी उपसरपंच लताबाई नानाभाऊ कराळे यांची दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. सदर हत्येला तीन महिने उलटून देखील अजून कुठलाही प्रकारचा तपास लागलेला नाही. अंत्यविधीच्या वेळी एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांनी आश्वासन दिले होते, दोन दिवसात तपास लावू. अद्याप तीन महिने होऊन देखील कुठल्याही प्रकारचे आरोपी सापडले नाही. त्यामुळे मौजे पिंपळगाव माळवी येथील महिला व ग्रामस्थ भयभीत झालेले आहेत. तसेच गावामध्ये पोलीस प्रशासनाविरोधात ग्रामस्थांचा असंतोष निर्माण झाला आहे. हा तपास पोलीस यंत्रणेने गहाळ केला की काय अशी उलट सुलट चर्चा पिंपळगाव माळवी सह परिसरातील गावामध्ये चालू आहे. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले की येत्या आठ दिवसात हत्येचा तपास न लागल्यास शिवप्रहार संघटना तसेच मौजे पिंपळगाव माळवी ग्रामस्थ तसेच पीडित कुटुंबियासह मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयांसमोर बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा दिला.
आमची आई म- तिला तीन महिने झाले घरात अ, दिवसाढवळे द बारा वाजताच तिची हत्या केली. अजून अ, तीन महिन्यापासून कुठलाही आम्हाला तपास नाही लावून दिलेला पोलिसांनी. आमची जी मागणी होती ती पूर्ण नाही केलेली. मग आता सध्या आम्हाला तिथं राहणं सुद्धा कठीण जात आहे. आमच्या आईचा आम्हाला तपास लवकरात लवकर लावून द्यावा त्यांनी, आमची हीच इच्छा आहे त्यांना.
आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आज शेकडो महिला घेऊन इथं आलेलो आहे. पिंपळगाव माळवीच्या माजी उपसरपंच लताबाई नानाभाऊ कराळे यांची तीन महिन्यापूर्वी निर्घृण हत्या करण्यात आलेली. संतोष देशमुख यांची जशी हत्या करण्यात आलेली त्याच पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे. अद्याप तीन महिने झालेत, कुठल्याही प्रकारचा तपास लागलेला नाही. त्यामुळे आम्ही आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आलेलो आहे. आठ दिवसात तपास न लागल्यास आम्ही शिवप्रहार संघटना, पिंपळगाव माळवी ग्रामस्थ आणि पीडित कुटुंबियांसह बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहोत.
यावेळी गोरक्षनाथ आढाव, सागर गुंड, जालिंदर कराळे, नानासाहेब कराळे, आशा आढाव, वैशाली आढाव, मनीषा कराळे, गोरक्ष रणसिंग आदी पिंपळगाव माळवीच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.